नमस्कार. हवे नैसर्गिक संसाधनामध्ये हवा हा एक नै महत्त्वाचा नैसर्गिक संसाधन आहे. हवेतील आम्ही वायूंचे काही उपयोग सांगत आहोत.
नायट्रोजन सजीवांना आवश्यक अस आवश्यक प्रथिने मिळवण्यास मदत करतो. खाद्य प्र खाद्यपदार्थ हवाबंद डब्यात ठेवण्यासाठी उपयोगी असतो.
ऑक्सिजन सजीवांना श्वसनासाठी व ज्वलनासाठी उपयोग होतो.
कार्बन डायऑक्साईड वनस्पतींना अन्न तयार करण्यासाठी उपयोग होतो. अग्निशामक नळकांड्यात वापरतात.
अर्गॉन विजेच्या बल्बमध्ये वापरतात.
हेलियम कमी तापमान मिळवण्यासाठी तसेच विना पंखाच्या इंजिनावर चालणाऱ्या विमानामध्ये वापरण्यात येतो.
निऑन जाहिरातीसाठीच्या रस्त्यावरच्या दिव्यात वापर केला जातो.
क्रिप्टॉन फ्लोरोसेंट पाईप्समध्ये वापर होतो.
झेनॉन फ्लॅश फोटोग्राफीमध्ये वापरतात. धन्यवाद.